आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस.
मोची समाजाच्या समुदायाविरुद्ध 3 वर्षांपूर्वी कोरोना काळात दाखल झालेला दखलपात्र गुन्हा मागे घेण्यासाठी सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातील सत्ताधारी भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कॉल केला व फडणवीस यांनीही हा दखलपात्र गुन्हा लगेच 100% मागे घेण्याचे आश्वासन दिले.
हॅलो भाऊ, नमस्ते. भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. तिथं करणअण्णा म्हेत्रे म्हणून एक मोठी मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि 250 युवकावर भाऊ 353 लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, 100% काढून टाकू.
जी दा, जी भाऊ, जी भाऊ, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे.
हा प्रकार लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना विशिष्ट समाजाच्या मतदारांना प्रलोभन दाखवण्याचा प्रकार असल्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार राम सातपुते यांच्या विरोधात कारवाईसाठी प्रदेश काँग्रेस पक्षाने राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देखील केली आहे. पण प्रश्न असा तयार होतो की जर का हे गुन्हे मागे घेतले जाऊ शकतात, तर मग मराठा आरक्षणाच्या वेळीस जे गुन्हे दाखल झाले होते ते का मागे घेतले जात नाहीत? यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा.